हसणे शाळेतील हँडवॉशचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे, पुन्हा नव्याने बांधकाम न केल्यास आंदोलनाचा इशारा. राधानगरी तालुक्यातील हसणे येथील विद्यामंदिर शाळेमध्ये हँडवॉशचे काम निकृष्ट दर्जाचं झालं असून बांधकाम पुन्हा नव्याने करण्यात यावं, अन्यथा एक मे रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन केलं जाईल, असा इशारा असा इशारा वजा निवेदन ग्रामसेवक सरपंच यांना देण्यात आलं असल्याची माहिती ग्रामस्थांच्या वतीनं पंढरीनाथ पाटील यांनी दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की हसणे ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगामार्फत विद्या मंदिर शाळेमध्ये हँडवॉशचे बांधकाम करण्यात आलं. ते बांधकाम ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचं केलं असल्याने पुन्हा नव्याने करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. जर हँडवॉशचे बांधकाम नव्याने न केल्यास एक मे रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलन केलं जाईल, अशा इशाऱ्याचं निवेदन सरपंच ग्रामसेवक यांना देण्यात आलं आहे. या निवेदनावर दिनेश तांबे, संतोष सावंत, प्रभाकर सावंत, दिग्विजय सुतार, रवींद्र सावंत, लक्ष्मण सावंत इत्यादी ग्रामस्थांच्या सह्या आहेत. हे निवेदन ग्रामस्थांच्या वतीनं पंढरीनाथ पाटील यांनी दिले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.